बीइंग वुमनच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अन्नदाता सुखी भव. रोजच्या जेवणाच्या तृप्तीने जो आनंद मिळतो ना घरातल्या, तो दुसऱ्या कशातही ते सुख नसतं. वरण भात, वरनं तुपाची धार आणि लिंबू, आ हा हा, स्वर्गसुख. अशाच काही गमती जमतींविषयी आज आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत संहिता देशपांडे, सुखी भव या ब्रँडच्या त्या ओनर आहेत. नमस्कार संहिता ताई, तुमच्या तुमचं मनापासून चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट, इंजिनिअरिंग टू केटरिंग असा तुमचा प्रवास झालेला आहे.
येस. <chuckles> हो.
या प्रवासा म्हणजे कसा हा प्रवास, डायरेक्ट इंजिनिअरिंग क्षेत्र पूर्ण टोटली वेगळं आणि केटरिंग टोटली वेगळं. इथे डिमांड्स दररोज चेंज होतात आणि इथे वेगवेगळ्या डिमांड्स घडत जातात. असं दोन्ही क्षेत्र वेगळी असताना कसं केटरिंग व्यवसायाकडे वळलात?
बरोबर. अ, मुख्यत्वे करून इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी ग असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉब करत होते आणि कॉलेजमध्ये जॉब करत असताना काही अ, घरगुती अडचणींमुळे मला जॉब सोडावा लागला आणि अ, ट्रॅव्हल अलाउड नसल्यामुळे आणि तब्येतीच्या कारणांमुळे सोडावा लागला, तर त्याच्यामुळे त्याच्यात दुःख करण्यात पॉइंट नव्हता.
हं. हं. हं.
पण काही दिवसांनी परत जॉइन करू असं करत-करत त्या गोष्टी जरा लांबत गेल्या, बदली होत गेली आणि त्यामुळे ग गॅप जरा वाढत गेला. मास्टर्स करूनसुद्धा मग स्लॅग असल्यामुळे त्या अ, क्षेत्राशी परत कनेक्ट होता आलं नाही. पण अ, आपलीही आवड असतेच.
हं.
स्वयंपाक बनवण्यामध्ये ग बऱ्याच जणींना आवड असते आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपण मुलांसाठी काही ना काही, काही ना काही त्याच्यामध्ये बदल घडवून काही चांगल्या-चांगल्या रेसिपीज थ्रू हेल्दी पदार्थ मुलांच्या पोटात घालण्याच्या दृष्टीने प्रयत्न सगळेच करत असतो.
हं.
सगळ्यात चांगल्या गृहिणी ते करतच असतात.
एकदा एकदा पहिले बाई म्हणले की किचन आणि बाई <laughs> समीकरण बसलेलं आहे, ते जे सुटत नाही तुम्ही किती काय झालात तरी.
ते <laughs> तर ते नातं आहेच आहे आणि त्या नात्याशी ग- आप किती आपण डेडिकेटेड आहोत हाच फक्त एक फक्त प्रश्न उरलेला असतो प्रत्येकीच्या पुढे आणि कमी जास्त प्रमाणात प्रत्येकजण त्याला ग शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतोच.
हं.
पण त्यामध्ये ते काम करत असताना आवड असल्यामुळे बऱ्याच व्हरायटीज आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण अ, काही घडवत असतो नवीन-नवीन पदार्थ आणि त्याला दाद जी मिळते त्यातनं आपल्याला प्रोत्साहन मिळतं असं मला वाटतं.
हं. हं.
आणि त्या प्रोत्साहनातून अजून काही काही नवीन गोष्टी घडवण्याचं आपल्याला अ, उमेद निर्माण होते आणि अ, तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं आणि जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात विशेषतः त्यावेळेस आपण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो आणि <clears throat> गेट टुगेदर्स आमच्या फ्रेंड्सचे अ, जे सारखे होत असतात, तर त्याच्यामध्येही सगळ्यांच्या लक्षात हे आलं की हे वेगळं काही काही प्रत्येक वेळेस करते आणि सगळंच आवडतंय आणि सगळंच खपतंय.
हं. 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 हं.
असं नाही की नुसतंच तोंडी लावायला आपण गोड छान म्हणतोय आणि सगळं तसंच उरतंय, असं होत नाहीये.
हं.
तर असं लक्षात आल्यानंतर अ, एक विचार चालू एकीकडे होताच की आपण करावं काय? म्हणजे घरात बसणंही शक्य नाही आणि घर सोडणंही शक्य नाही, अशी परिस्थिती जेव्हा असताना तर अ, त्याच फॅमिली फ्रेंड्सनी आम्हाला थोडंसं गाईड केलं की "अरे, तू ह्याच्यात का नाही करत? म्हणजे तुला घर बसल्या एक तर सुरुवात करता येईल, मुलांकडे लक्ष देता येईल, घर सांभाळून तुला तुझ्या अ, सोयीनी हे सगळ्या गोष्टी करता येईल.
हं. हं.
ऑर्डर असली की तुला नाही म्हणणं सहज शक्य, जेव्हा तुला शक्य नाही आहे ते ब कंप्लीट करणं किंवा वेळ नाही आहे.
हं. म्हणजे आपल्या सोयीनुसार. एक्झॅक्टली.
तुझ्या हातात राहतील गोष्टी, नोकरीपेक्षा हा तुला जास्त सोयीचा अ, असा ऑप्शन आहे आणि चांगला आहे ज्याच्यात तुला इंटरेस्ट आहे."
हं. हं.
तर अ, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुरू केले आणि त्यांनीच अ, थोडं प्रमोट करून त्यांच्या फॅमिली अ, सर्कल्समध्ये, फ्रेंड सर्कल्समध्ये सगळं हे अ, पोचवायला सुरुवात केली.
हं.
मग मी तिथे पण केटर करायला सुरुवात केली. असा तो ॲक्चुअली सुरू झालेला प्रवास होता. पण त्याच्यातनं थोडंसं आता बाहेर पडायला हवं अशी इच्छा होती. त्या दृष्टीने पण मी पुढे काही प्रयत्न केले.
अच्छा. आणि अ, सुखी भवची अ, सुरुवात कुठल्या पदार्थापासून झाली? आणि सगळ्यात पहिलं म्हणजे खरंच अन्नदाता सुखी भव जसं मी मगाशी म्हटलं, तर हे नाव अ, कसं सुचलं घ्यायला त्याच्यामध्ये?
प्रश्नच नाही. अ, मुख्यत्वे करून हाच आपला प्रत्येकाला आपण जेवणावरून नेहमी उठताना नमस्कार करून उठतो आणि अन्नदाता सुखी भव हेच म्हणतो, की आपण त्या घरातल्या गृहिणीने जरी अन्न बनवलेलं असलं तरीसुद्धा.
हं. हं.
तर अ, हाच एक आम्हाला असं वाटलं, की आशीर्वाद म्हणून आपण हे घ्यायला हवं, जसं आमच्या गुरूंनी प्रमोट केलं, की ह्या नाव हे नाव जरा साजेसं वाटतं आहे.
हं.
तर अ, ते नाव आम्ही घेऊन पुढे गेलो, की त्याच्यातनं आपल्याला सुद्धा समाधान मिळतं हे देताना आणि समोरच्याला घेतल्यानंतर तो पण आपल्याला त्याच आशीर्वादाने हे करणार आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही तो अ, त्या नावाला आम्ही शिक्कामोर्तब करून पुढे गेलो.
आणि सुरुवात कुठल्या पदार्थापासून झाली किंवा सगळ्यात जास्त डिमांड कुठल्या ह्याला सुरुवातीला होती?
अ, थोडं सुरुवात म्हणताना आपण म्हणू शकतो, की ग हेल्दीमध्ये अ, Dry Snacks मध्ये मी आधी काम विचार करत होते.
हं.
पण अ, ॲक्चुअल सुरुवात करताना म्हणजे ग ग Spring Roll वगैरे किंवा चायनीजमध्ये आम्ही नूडल्स, मंचुरियन ह्या याच्या ऑर्डर्स आम्हाला आधी यायला लागल्या.
हं.
पण जेव्हा आम्ही बाहेर पडायला लागलो याच्यातनं, की फ्रेंड फॅमिली सर्कल्स आणि त्यांच्या आउटर सर्कल्समधनं आपल्याला बाहेर पडून ॲक्चुअली हा व्यवसाय सिरियसली घ्यायचा आहे आणि मग पुढे जायचं, एवढ्यात आपला व्यवसाय होणार नाही.
हं. हं.
हे लक्षात आल्यानंतर अ, पुढे जाताना आम्ही विचार केला होता काही हेल्दी Snacks चा किंवा ब्रेकफास्ट अ, अ, जे single you can say single meal असतात ते सिंगल डिश मील.
हं.
तर तसे आम्ही आधी सुरुवात करत होतो. पण अ, ऑर्डर्स येताना सगळ्याच प्रकारच्या यायला सुरुवात झाली. मग आम्ही त्यातही नाही काही न म्हणता सगळ्या गोष्टी तशाच पुढे न्यायला <chuckles> न्यायचं ठरवलं.
आणि अ, जेव्हा एकदम अ, म्हणजे आधी जॉब करत होतात, त्याच्यानंतर तुम्ही म्हटलात तसं गॅपमध्ये पडली गेली आणि एकदम सडनली व्यवसाय.
अ, व्यवसायाची सुरुवात. तर ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा काही अ, अडचणी आल्या का? आणि जर त्या आल्या तर त्याच्यावरती कसं तुम्ही ओव्हरकम केलंत आणि कशा पद्धतीने स्टँडअप झालात? कारण एक व्यवसाय उभा करताना त्याला मानसिक, आर्थिक, घरातून आणि सगळ्याच गोष्टींकडनं पॉझिटिव्ह सपोर्ट लागतो किंवा तिथून त्या गोष्टींचं एक सहकार्य मिळायला लागतं.
बरोबर.
हा कसा उभा राहिला त्याच्यामध्ये?
अगदी बरोबर आहे. म्हणजे घरातनं जरी आपण व्यवसाय करत असलो तरी व्यवसाय हा अ, गोष्ट वेगळी आणि जेव्हा आपण एखाद्याला घरी बोलावून खाऊ घालतोय ती गोष्ट वेगळी.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे <clears throat> व्यावसायिक दृष्टीने पाहता आपल्याला समोरच्याची गरज समजून घेणं, त्यांच्या रिक्वायरमेंट सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात.
हं. हं.
डिलिव्हरीपासून सगळ्या अ, रिक्वायरमेंट कस्टमायझेशन्स असतात. ते नीट समजून घेतल्याशिवाय आपल्याला हे केटर करणं शक्य होत नाही किंवा केलं तरी समोरच्याचं मग त्यात समाधान होत नाही.
हं. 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 हां, हां.
हा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात येतो आणि <clears throat> व्यवसाय दृष्टीने जेव्हा आपण पाहतो, तेव्हा <clears throat> त्याच्यामध्ये क्वांटिटी लोकांना अपेक्षित असते, क्वालिटी असते आणि क- काय आयटम आहेत ते त्यांना त्यांच्या चवीप्रमाणे, फक्त क्वालिटी आणि क्वांटिटी नाही, टेस्टसुद्धा त्यांच्या चवीप्रमाणे ती कस्टमाइज हवी असते.
हं. हं. हं.
तर त्या दृष्टीने क- बऱ्याच नवीन-नवीन त्यांच्या अ, कन्व्हर्सेशन करत-करत ह्या गोष्टी समजून घेऊन मग आपण त्यांना केटर करत असतो.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे समोरच्याचं समाधान ते पूर्णपणे व्हावं अशी इच्छा असते.
हं. म्हणजे खऱ्या अर्थाने ते हां.
म्हणजे कुठेही उणीव राहू नये हा प्रयत्न आपणच केला पाहिजे समोरच्यापेक्षा.
<chuckles> एक्झॅक्टली.
हा माझा पहिल्यापासून हेतू आहे आणि ग- त्याच्यामध्ये ते करताना कन्व्हर्सेशनमधनंच या सगळ्या गोष्टी आपण काढून घेतोच आणि ग- त्या देताना सुद्धा काटेकोरपणे त्याच पद्धतीने लक्षात ठेवून कराव्या लागतात.
हं. हं.
आणि ग मेनली काय होतं की डिलिव्हरी देताना आपण एखादा माणूस जातोय आणि डिलिव्हर करतोय, जसं अ, आताच्या सध्याच्या सिस्टम्स अवेलेबल आहेत त्याप्रमाणे करण्यापेक्षा मी सुरुवात करताना पर्सनल डिलिव्हरीज देत होते.
हं. हं, हं.
नाही कॉम्बो ऑर्डर असो, पर्सनली मला दहा ठिकाणी फिरावं लागत असो की पर्सनल ऑर्डरसाठी सिंगल एका माणसाकडे मला जावं लागत असो, मी पर्सनलीच डिलिव्हर करत होते की त्याच्यामुळे जास्तीत जास्त इंटरॅक्शन पुन्हा प्रत्यक्षसुद्धा होते, म्हणजे फोनवरपेक्षा.
हं. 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 एक विश्वास पण अ, बसतो.
विश्वासार्हता हा महत्त्वाचा पॉईंट त्याच्यामध्ये येतो आणि मेनली जेव्हा सुरुवात झाली किंवा वेगवेगळे कनेक्ट्स आम्हाला मिळाले, ते आम्हाला प्रत्यक्षच मिळालेले असल्यामुळे तिथे विश्वासार्हता चेहऱ्यावरनं आणि कन्व्हर्सेशनमधनं मिळालेली होतीच.
खरं आहे.
पण ते जे बॉन्डिंग असतं ते बॉन्डिंग प्रत्यक्ष जेव्हा आपण डिलिव्हर करायला जातो तेव्हाच होतं. मग तिथून अजूनही काही गप्पांमधनं अजूनही काही गोष्टी त्यांच्या कळत जातात किंवा ते जास्त मोकळेपणाने बोल बोलतात आणि त्यामुळे ते अजून काही जणांना पण रेफर करतात.
हं.
व्यवसाय त्याच्यामुळे त्यां ग्राहकांकडूनच वाढला असं म्हणा म्हणायला हरकत नाही.
<chuckles> म्हणजे खऱ्या अर्थाने सुखी भव अ, सगळ्यांनी म्हणलेलं आहे.
ॲक्चुअली आणि ग- आपण ग्राहक ॲज सच आपण म्हणत नाही, we are extended family member.
<chuckles> Exactly, exactly.
We are not a food supply change chain, पण हा एक्सटेंडेड फॅमिली मेंबर म्हणून आपण तिथे इन्कॉर्पोरेट स्वतःला करण्याचा प्रयत्न केला, तर मग ॲक्च्युअल रिक्वायरमेंट्स फुलफिल होऊन त्यांना तसं समाधान मिळतं, की ज्याचं रिफ्लेक्शन ऑब्व्हियसली आपल्या व्यवसायावर असतं आणि आपल्यालाही त्याचा समाधानाचा हे असतो.
हं. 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 मस्त.
<chuckles>
आणि आता एका पदार्थापासून सुरुवात केली होती आणि आता किती अ, पदार्थ आपल्याकडे आहेत आणि किती लोकांपर्यंत केटरिंगचं आपण सप्लाय करू शकतो किंवा करतो आहोत?
सुरुवात करताना आपण एक तीस चाळीस लोकांपर्यंतच आपण केटर करू शकू आपल्या घरगुती लेव्हलवरती, असं आमचा क- आम्हाला वाटत होतं.
हं. हं.
पण अ, हळूहळू ग- जसजसं केटर करत गेलो चाळीस, पन्नास, साठ लोकांना, तर हळूहळू आम्हाला विश्वास यायला लागला की आपण हे सगळं मॅनेज करू शकतोय.
हं.
मग पदार्थ जरी जास्त असले तरी फुल मेनूसाठी आता आता सध्या आपण ऐंशी एक लोकांपर्यंत साधारण फुल मेनू देतो आणि शॉर्ट मेनू असेल तर एक शंभर अ, सव्वाशे लोकांपर्यंत आपण सहज अ, देऊ शकतो.
वाह! हं.
तर आता आत्ताची ही स्थिती आहे. पण सुरुवात करताना जरी एका पदार्थावर केली तुम्ही म्हटलात तसं आता Maharashtrian, Chinese, North Indian, South Indian हे सगळंच आपण पहिल्यापासनं सगळेच प्रकार देत असतो.
प्रकार प्रचंड आहेत.
बाय ऑर्डर आपण बनवतो, त्यामुळे फ्रेशनेस आहे प्रत्येक पदार्थाला.
हं. हं.
क्वालिटी आपण तेवढी मेंटेन करू शकतो आणि पर्सनल त्याचा टच आहे, कारण बनवताना आपण स्वतःच बनवतो.
हं, हं.
त्याच्यामुळे प्रत्येक रेसिपीला पर्सनल टच असतो आणि तोच मला वाटतं लोकांना भावतो.
हं. ते अ, पदार्थ करताना म्हणतात ना, त्याच्यामधनं मनापासून भाव ओतले की ते त्याच्यापर्यंत पोहोचतं.
अग अगदी.
तेच सुखी भवच्या बाबतीत अ, घडलेलं आहे.
प्रत्येक पदार्थाला आपण बनवताना Food प्रेयर हा आपला महत्त्वाचा पार्ट असतो, जो भारतीय संस्कृतीत आपण मानतो.
हं. हं.
आणि Food प्रेयर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अ, आपल्या मनातला जो गोंधळ असतो तो त्या पदार्थामध्ये उतरत नाही. पूर्णपणे फोकसली आपण त्याच्यावर काम केलेलं असतं आणि चांगल्या भावनांनी जेव्हा आपण करतो तेव्हा ते समोरच्याला चांगलंच मिळतं आणि चांगलंच वाटतं, अशी मला अशी माझी म्हणजे खात्री आहे.
हं. हं. खरं आहे. अ, एखादा या केटरिंगच्या व्यवसायातला एखादा असा अनुभव आहे का, की जो अ, चांगला असो किंवा अ, अथवा सगळेच आपल्याला चांगले येतात असं नाही. काही ठिकाणी काही प्रसंगातून आपण शिकत जातो कदाचित.
बरोबर. बरोबर.
सुखी भवच्या बाबतीतही तसं झालं असू शकेल. तर असा काही कुठला प्रसंग अ, लक्षात राहिलेला आहे?
अ, हो. एका अ, ऑर्डरसाठी रिक्वायरमेंट अ, जी अ, टोमॅटो साराची होती.
हं.
तर टोमॅटो सार ॲक्चुअली आपण बनवतो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनत असेल, पण त्यांच्या टाईम रिक्वायरमेंट म्हणजे अ, जेव्हा इंटरॅक्शन होत होती तेव्हा त्यांच्या अ, जे वेळेची त्यांना कमतरता होती त्या याच्यामध्ये आमचं डिस्कशन फार जास्त होऊ शकलं नाही आणि आपण आपल्या पद्धतीने दिलं.
हं. हं.
पण त्यांना ती कोकणी स्टाईलची हवी होती असं त्यांनी नंतर सांगितलं.
ओह! हं.
तर अ, मिळाल्यानंतर मग त्यांच्या फीडबॅकमध्ये त्यावेळेला एका पदार्थाचा त्यांनी असा फीडबॅक दिला, की "अरे, आम्हाला तशी हवी होती आणि नेमकी ही वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे." पण ते तिथे एक कळलं, की हे काहीही क- कारण असलं तरी ह्या गोष्टी चुकता कामा नये. <chuckles> की जी आपण इंटरॅक्शन प्रत्येक वेळेस सांभाळतो, की ती त्या-त्या लेव्हलची झाली पाहिजे, की तो पदार्थ त्यांना एक ॲक्चुअली कसा हवा आहे, त्यांची एक्झॅक्ट रिक्वायरमेंट ही समजून घेतल्याशिवाय आपण जेव्हा केटर करतो तेव्हा असे प्रॉब्लेम येतात.
<chuckles> हं. हं. ॲक्चुअली तसं बघितलं तर म्हटलं तर सोप्पा व्यवसाय, म्हटलं तर अवघड आहे.
बरोबर.
पण अ, आपण जेव्हा जनरलाइज घरामध्ये सुद्धा बघतो, तर घरात चार माणसं असेल तर चार माणसांच्या खाण्याच्या तऱ्हा वेगळ्या असतात.
अगदीच.
कोणाला कूट आवडतो, तर कोणाला त्याच्यामध्ये पीठ आवडतं घालून, असं प्रत्येकाच्या नाना तऱ्हा वेगळ्या असतात.
<chuckles> बरोबर.
तर ह्या सगळ्यामध्ये घरातली बाजू वेगळी आणि जेव्हा तुम्ही केटरिंगसारखा व्यवसाय करताय, तेव्हा शंभर लोकांच्या शंभर वेगवेगळ्या, जसा आत्ताचा अनुभव सांगितला, चवी वेगळ्या, करण्याची पद्धती वेगळी, प्रकार वेगळे, प्रत्येकाची स्टाईल वेगळी. तर हे सगळं जमवून घेताना कुठे दमछाक होते का? किंवा अ, असं कधी घडलंय का, की एखाद्या प्रसंगाला काही करायचं आणि खूप धावपळ झाली आहे आणि काहीतरी गडबड-गडबड होऊन गेली आहे सगळ्यामध्ये?
अगदीच. हे हा अनुभव असा बरेचदा येतो, फ्रिक्वेंटली येतो कारण हा व्यवसायच असा आहे मेनली.
हं.
आणि जेव्हा जास्त पदार्थ असतात घरामध्ये वेगळ्या-वेगळ्या काही आपल्याही घरात काही फंक्शन असतात, मुलांच्या मागे काही आपल्याला धावपळ नेम नेमकी असते.
हं. हं.
अशा वेळेस अशा गोष्टी असूच शकतात आणि बरेचदा असतात पण. पण त्यावेळेस अ, आपल्याला अ, बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपण अ, आपले हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केलेला असतोच.
हं.
पण ते झाल्यानंतर एक अ, सुखावणारी बाब असते समोरच्याचा फीडबॅक.
हं.
तर तो इमिजिएट काही वेळा येतो, काही वेळेस त्यांच्या कार्यक्रमाच्या गडबडीत ते दुसऱ्या दिवशी त्या अ, त्या देतात.
हं.
पण देताना फीडबॅक असा चांगला मिळाला ना, की जो काही थकवा आणि अ, धावपळ जी असते, जेवढे ओढून-ताणून केलेला जो ताण आलेला असतो आपल्यावरती, तो सगळाच निवळून जातो. म्हणजे फक्त समाधान राहतं मग तिथे.
खरं आहे. <chuckles> म्हणजे माणसाचा काय म्हणतात आपण मनात शिरण्याचा मार्ग पोटातून जातो. तसं ते त्याच्याकडे ते पोहोचल्यानंतरचं सॅटिस्फॅक्शन खूप सुखावणारं असतं.
अगदीच नक्की. <chuckles> अगदी, अगदी.
आणि अ, मला एक आठवतंय Undhiyu तुमचे अ, खूप फेमस आहेत आणि मीही असंच एकदा अ, WhatsAppच्या रिप्लायवरूनच अ, Undhiyu मागवले होते. कारण Undhiyu बरेच जण करत नाहीत आणि असे अनेक प्रकार आहेत.
बरोबर.
तर अशी अ, सुखीभवाची कुठली स्पेशालिटी काही खास पदार्थांची आहे का?
अगदीच आहे. Dahi wada आहे, Undhiyu आहे, पाणीपुरीसुद्धा लोकं जेव्हा बावधन होऊन त्यांच्या कोपऱ्यावर मिळत असताना सुद्धा इथून मागवतात, तेव्हा त्याचा आनंद आणि हे वेगळा असतो.
हं. हं.
पण अ, पाणी पुरी पण लोकांना खूप आवडते. Dahi wada, pani puri अ, किंवा आपण अ, हे म्हणतो अ, पाणीपुरीसोबत जनरली रगडा पॅटीस, रगडा पॅटीस असतो.
रगडा पॅटीस.
असे वेगवेगळे पदार्थ किंवा अ, दालबाटी असते.
हं.
हे पदार्थसुद्धा सुखीभवाचे बऱ्यापैकी फेमस आहेत, की हे ह्यांच्याकडनं आपण घ्यावेत. उकडीचा मोदकही मागच्या वर्षीचा ग बरेच फीडबॅक्स असे होते. तीन वर्षापैकी मागच्या वर्षीचे हायेस्ट गेले.
हं.
साडेसातशे नग उकडीचे मोदक <clears throat> आपले गणपतीच्या दिवसामध्ये गेलेले होते.
वाह! हं, हं.
पण त्याचा फीडबॅक प्रत्येक वेळेस जो येतो, त्याच्यातनंच ती पुन्हा पुन्हा कष्ट असले तरी करायला उभारी मिळत राहते. हा मात्र अ, विशेष मुद्दा मला वाटतो प्रत्येक वेळेस, की आपण कंटाळलेलो असतो, की आता करून करून, तरी पुढच्या वेळेस ऑर्डर आल्यावर इतका उत्साह येतो कुठून, तर तो त्या फीडबॅक्समधनं आलेला असतो आधीच्या.
खरं, खरं. आता अ, एक की ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा एक फॅक्टर वाटतो तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट. कारण अ, आपली रोजची सुद्धा जी गृहिणींची धावपळ होते, घर ऑफिस मॅनेज करताना स्वयंपाकाचं टायमिंग मॅनेज करणं आणि तुमचा तर हा व्यवसाय आहे म्हटल्यावरती तर त्याच्यामध्ये तर सगळ्याच गोष्टी येतात.
बरोबर.
तर अ, हे सगळं सांभाळत असताना काही खास टिप्स आपल्या मैत्रिणींसाठी काय द्याल किचनच्या रिलेटेड?
किचन रिलेटेड टिप म्हणायचं तर अ, आपण puranpoli जनरली जेव्हा आपल्याकडे क- करतो तेव्हा ती प्लान्ड असते.
हं. हं.
मे बरेचदा प्लान्ड असते. तर त्याच्यामध्ये डाळ लवकर शिजण्यासाठी फक्त ती आपण चार तास आधी भिजवून ठेवली तर ती लवकर आणि छान शिजते, की ते लवकर घोटता येते आणि त्याच्यात अ, हे राहत नाही, अ, दरदरीत हां, दरदरीतपणा राहत नाही डाळीमध्ये वाटल्यानंतर.
हं. एकदम रवाळ होऊन जाते. हं.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपण जेव्हा ग प्लॅन केलेल्या ज्या ग- गोष्टी असतात पुरणाच्या स्वयंपाकासाठी, त्याच्यामध्ये आपण चार तास अगदी अ, आधी डाळ भिजवली तर खूप गोष्टी सोप्या होऊन जातील, कारण तो एक महत्त्वाचा पार्ट असतो.
हं. हं.
आणि शेंगदाणा कूट आपल्याला घरात नेहमीच लागत असतो, तो तो आपण भाजताना थोडासा पाण्याचा जर हात लावला तर त्याची सालं खूप टरफला फटाफट निघतात.
हं. हं.
त्याच्यामुळे आपल्याला <clears throat> जो एक महत्त्वाचा आणि वेळखाऊ टास्क असतो की भाजल्यानंतर सुद्धा ते पाखडत बसणं, तर तो खूप चांगल्या प्रकारे आणि लवकर होतो.
हं. हं.
<chuckles> या दोन टिप्स मला त्या द्यायला आवडतील.
अ, आणि एक अ, महिला व्यावसायिक म्हणून एका खूप वेगळ्या क्षेत्रातनं एका खूप वेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही अ, जसं सुरुवातीला म्हटलं तसं इंजिनिअरिंग टू केटरिंग असा प्रवास झालाय.
येस.
तर एक अ, महिलांसाठी काय सांगाल? कारण अनेक जणींना माझ्या मते ही फेजमधनं आपल्या बऱ्याच मैत्रिणी जात असतील, की काही कारणांमुळे म्हणा किंवा अ, काहींना पोस्ट प्रेग्नन्सीनंतर बऱ्याच वेळेला रिस्ट्रिक्शन्स येतात. तर मोठ्या गॅपनंतर करायचं काय? असा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. तर एक महिला उद्योजिका म्हणून त्यांना एक तुम्ही अ, छोटा संदेश काय देऊ शकाल, की काय पद्धतीने त्या स्वतःला पुन्हा एकदा उभं करू शकतात?
अ, वेगवेगळ्या फेजेस प्रत्येकीच्या आयुष्यात येत असतात.
हं.
ती फेज काही प्रमाणात एक अ, एकीची दुसरीशी सारखी असू शकते. पण ती फेज पार करताना प्रत्येकीला काय सामना करावा लागतो तो तिचाच तिला माहिती असतो.
हं.
त्याच्यामध्ये नाउमेद न होता काहीतरी असे ग गोष्टी शोधायच्या की ज्याच्यातनं आपल्याला त्याचा त्या छंदाचा उपयोग आपल्या मन प्रसन्न होण्यासाठी आणि जर तो व्यावसायिक स्वरूपात बदलता येणार असेल तर त्यासाठी नक्कीच करून घेऊन अ, म्हणजे गिल्ट आपल्या मनात अजिबात न ठेवता चांगल्या प्रकारे तुम्ही त्या गोष्टींना सामोरे जाऊ शकाल असं मला वाटते.
हं. हं.
त्या दृष्टीने प्रत्येक गोष्ट पाहिली पाहिजे की त्याच्यातनं संधी काय काय उपलब्ध आपल्याला होऊ शकतील.
हं.
मग तुमचा छंद असो किंवा एखादी नेहमी करावी लागणारी गोष्ट असो की जी आपण करतोच आहे, पण मग त्याचं व्यवसायात रूपांतर करता येईल का? असं नाही की आपण ती करतोय म्हणून करतोय किंवा रोजच्या रोज आपण त्या गोष्टीकडे पाहत असतो, पण ते आपण घरगुती अँगलनी पाहतो.
हं, हं.
जेव्हा हळूहळू व्यापक आपला दृष्टिकोन आपण करत जाऊ तस तसं आपल्याला त्याच्यातल्या संधी दिसायला लागतात आणि त्या जर संधी दिसल्या आणि तुम्हाला त्या कन्वर्ट करता आल्या तर त्याच्याहून दुसरं काहीच चांगलं नाही.
हं. हं. <chuckles> अ, मगाशी ताई तुम्ही म्हटलात की एक अ, प्रार्थना तुम्ही पदार्थ करण्याच्या आधी म्हणतात, तर ती आमच्यासोबत जर शेअर केली तर सगळ्या मैत्रिणींना, कदाचित काही जणींना माहितीही असेल, पण ती जर तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकलात तर.
हं, हं. अन्नपूर्णा एक तर स्तोत्र असतं.
हं.
आपण नेहमी देवापुढे एक म्हणत असतो किंवा समोर लावलेलं असतं. आजकाल त्याच्या बऱ्याच काही व्हरायटीज अशा मिळतात की ज्या किचनमध्ये आपण लावतो किंवा एक आम्ही अरविंद, श्री अरविंद जे आहेत पॉंडिचेरीचे, त्यांच्या आश्रमातल्या ज्या प्रार्थना पुस्तकामध्ये जी Food प्रेयर आहे त्या प्रेयरमध्ये आम्ही थोडासा विश्वास जास्त ठेवतो.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे तिथे पण आम्ही काम करतो की ती पण ग्लोबल आहे या दृष्टीने.
हं, हं. अ, सुखी भवानी अ, एक नवीन पाऊल पण उचललेलं आहे किंवा एक नवीन स्टेप घेतलेली आहे फूडमधली, तर कुठले कुठले नवीन पदार्थ अ, त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहेत?
हो. अ, आपल्याकडे आता Undhiyu दरवर्षी वाढत चालला आहे. त्या दृष्टीने आपण अ, मागच्या वर्षी शंभर किलोच्या वर जेव्हा अ, उंधियूचा खप झाला त्यावेळेस आता मला वाटलं की आपण थोडंसं बाहेर पण पाहायला पाहिजे मार्केटमध्ये थोडंसं उतरून.
हं.
तर अप्रोच काही दुकानांना मी केलं होतं. आता एका दुकानामध्ये आपला Undhiyu द्यायला सुरुवात झालेली आहे.
वाह!
आणि अ, तसंच आता बाकी Food प्रोडक्टमध्ये पण मागच्या वर्षीपासून काम करतोय, जे ड्राय स्नॅकिंगमध्ये आपण विचार केला होता की आता Millet आयटम्स जे आहेत ते आता म्हणजे जे न्यूट्रल मिलेट्स आहेत, ज्वारी, नाचणी, बाजरी किंवा राजगिरा, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या रोजच्या खाण्यामध्ये सध्या येत नाहीत किंवा आपल्या पद्धतीने जरी आपण करायचा प्रयत्न केला इन्क्लूड तरी मग भाकरी किंवा उकड पेंडी वगैरे ह्या स्वरूपात आपण करतो, पण हे मुलांपर्यंत पोहोचत नाही आहेत आणि त्यांना फार फोर्स आपल्याला रात्रीच्या जेवणात करता येत नाही, डब्याला आपण भाकरी देत नाही.
हं. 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 हं.
तर आपण त्यांच्या जेवणात हा पदार्थ कसा आणता येईल या दृष्टीने मी जरा विचार करत होते आणि तेही इंडियन मसाल्यांमध्ये.
हं. हां.
तर ह्या ब्लेंड्समध्ये आपण मी बरेच जरा रिसर्च केला, थोडंसं काही ट्रायल एरर्स करत करत मी वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये वेगवेगळे चिवडे तयार केले आणि ग रोटरी क्लब क्लस्टर मीटिंगमध्ये मी ते ग हे केले होते, लॉन्च केले दोन आयटम, तर त्याला रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला. मग मला कॉन्फिडन्स आला, आता चार पदार्थ आपल्याकडे Millet चिवड्यामध्ये आहे.
आणि नवीन सुखी भवचं पुढचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
आणि आता ह्याच हेच चिवडा आयटम जे आहेत ते फक्त आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते आता बाहेर कसे अ, मार्केटमध्ये करता येतील या दृष्टीनेच माझा प्लॅन चालू आहे. कारण मेनली हे युनिक आयटम्स आहेत इंडियन ब्लेंड्समध्ये.
ओके.
त्याच्या प्रत्येक चिवडाला वेगवेगळे फ्लेवर जे आहेत आणि ते अ, खूप इंटरेस्टिंग फ्लेवर्स आहेत जे मुलांना अ, आवडतील.
हं.
आणि ही जी आपली तृणधान्य आहेत, भारतीय तृणधान्य भारतीय मसाल्यांमध्ये अ, आपण मुलांपर्यंत जर नेली तर थोडं परत वेस्टर्न Food कल्चरकडे गेलेली मुलं टर्नआउट होतील परत आपल्या इंडियन Food कल्चरकडे.
हं. पुन्हा एकदा आणि आहाराच्या दृष्टीने.
असा प्रयत्न माझ्या दृष्टीने मी अ, थोडासा करण्याचा प्रयत्न करते की ते मुलांपर्यंत जातील. आणि जसं अ, शाळेतनं आल्यानंतर मुलं काहीतरी खाऊ मागतात आणि अ, वर्किंग वुमन असतील तर ते खूप अडचणीचं असतं. मग घरी जे काही असेल ते आपण अ, वाटीत घेऊन मुलं सुरू करतात आणि त्याला अ, काय म्हणतात त्याला भुकेच्या लिमिटप्रमाणे ते तेवढ्या क्वांटिटीमध्ये देणं जरी प्रिस्क्राईब नसलं तरी मग ते चालू राहतं आणि त्याचा परिणाम तब्येतीवर तर होत असतोच.
खरं आहे. हं. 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 हं.
पण त्याऐवजी हे रिप्लेस जर केलं तर ॲक्चुअल आपल्याला ज्या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचवायच्या आहेत त्या आपोआप त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांना ते ब्लेंड्स इतके आवडलेले आहेत अ, की ते म्हणजे मुलं कितीही खाल्ले तरी त्या गिल्ट फ्री स्नॅकिंग म्हणूनच आपण त्याला म्हणू शकतो.
हं.
आणि सगळे रोस्टेड आयटम आहेत, म्हणजे कोणीही स्वतःच्या अ, मिड टाईम स्नॅकिंगसाठी हे अ, इन्कॉर्पोरेट करू शकतं आपल्या नेहमीच्या आहारामध्ये सुद्धा.
क्या बात है!
कारण टी टाईमसाठी अगदी, अगदी.
ऑल एज ग्रुपला चालू शकणारे आहेत.
सगळ्याच एज ग्रुपला चालणारे आहेत. कारण वेगळ्या फक्त पद्धतीने means being with trend and tradition together आपण हे नवीन पदार्थांकडे वळतो आहोत, पण हे ॲक्चुअल पदार्थ आहेत.
हं.
बेस त्या पदार्थांचा आपला भारतीयच आहे, जुना आहे. फक्त त्याला वेगळ्या स्वरूपात आपण आता इथे आणत आहोत की सध्याच्या ट्रेंडमध्ये मुलांना काय प्रकार खायला आवडतील, पण त्यातही काहीतरी आपलं भारतीय टच असला पाहिजे.
हं.
या दृष्टीने आपण त्यांच्यापर्यंत आणि परत न्यूट्रिशनल बॅलन्स त्यांचा कसा साधता येईल हा महत्त्वाचा विषय सध्याच्या आयांपुढे आहे आणि तो थोडासा सोपा करण्याचा प्रयत्न मी केला आहे.
खूप मोठा आणि गंभीर. खरं. सुखीभवाच्या पुढच्या या वाटचालीसाठी आमच्या टीमकडून पूर्ण शुभेच्छा तुम्हाला. आणि संहिताताई, खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
तुम्ही आज तुमच्या अ, धावपळीच्या ह्याच्यामध्ये वेळात वेळ काढून अ, आमच्या चॅनलवरती आलात, त्यामुळे तुमचं मनापासून तुमचे धन्यवाद देते. आणि पारंपरिक पदार्थांना आधुनिक साथ देत पण त्याच्यात कुठलेही अ, नवीन आपले पदार्थ न वापरता अ, सुखीभवानी खूप छान छान पदार्थ तयार केलेले आहेत. त्याचा आस्वाद तुम्ही सगळ्यांनी नक्की घ्या, जे हेल्दी आहेत आणि अ, शारीरिकदृष्ट्या तुम्हाला सशक्त बनवणारे आहेत. असेच खूप छान छान एपिसोड घेऊन आम्ही तुमच्या भेटीला नक्की येणार आहोत, त्यामुळे भेटत राहूयात.